खावा कोणाचेही मटण, दाबा फक्त तुतारीचे बटन, नाहीतर एक वाटी रस्सा 5 वर्ष बोंबलत बसा, अशी वादग्रस्त घोषणा अजित पवारांचे बंधू आणि शरद पवारांचे पुतणे श्रीनिवास पवार यांच्या पत्नी शर्मिला पवार यांनी दिली आहे. नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. 1967 पासून बारामतीवर शरद पवारांचे एक हाती वर्चस्व आहे. शरद पवार देतील तो उमेदवार, मग तो बाहेरचा असो की घरातला, किती लाखांच्या फरकाने निवडून येतो याचीच उत्सुकता असायची. 2014 पासून नरेंद्र मोदींच्या लाटेत हे चित्र मात्र हळूहळू बदलत गेलं आणि आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे विजयी होतील का अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. ही परिस्थिती निर्माण होण्याचं कारण अजित पवार पक्षाचं नाव आणि निवडणूक चिन्ह घेऊन गेलेत हे असलं तरीही त्याचबरोबर नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी देशभरात जो प्रतिसाद मिळतोय हे एक प्रमुख कारण आहे. 2019 पर्यंत बारामती लोकसभा किंवा विधानसभा मतदारसंघात जेवढ्या निवडणुका झाल्या त्यामध्ये शरद पवार, अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या व्यतिरिक्त पवार कुटुंबातील दुसऱ्या कोणत्याही सदस्याने निवडणूक प्रचारात भाग घेतला नव्हता. परंतु 2024ची निवडणूक म्हणजे एखादं युद्ध जिंकायचंय की काय अशी व्यूहरचना शरद पवार करतायत. या निवडणुकीत शरद पवारांनी आपल्या संपूर्ण कुटुंबाला अजित पवारांच्या विरोधात प्रचाराला उतरवलंय. अजित पवारांचे बंधू श्रीनिवास पवार खालच्या भाषेत अजितदादांवर टीका करतायत. त्यांच्या पत्नी आणि अजित पवारांच्या वहिनी शर्मिला पवार या देखील वादग्रस्त घोषणेबरोबरच भावनिक आवाहन करताना आपल्या संस्कृतीमध्ये नणंदेचा मानसन्मान कसा केला पाहिजे, आपली लेक माहेरी आली आहे, तिला निवडणुकीत विजयी करून सासरी पाठवलं पाहिजे, त्यामुळे सासरी तिचा मान वाढेल असं सांगत आहेत. श्रीनिवास पवारांचा मुलगा युगेंद्र पवार आणि रोहित पवारांचे वडीलही प्रचारात उतरलेत. बारामती जिंकण्याची आशा मावळत चालल्याने आपल्या संपूर्ण कुटुंबाला शरद पवारांनी प्रचाराला उतरवलंय का? कारण शरद पवार 100% विश्वास आपल्या पक्षातील नेत्यांवर सुद्धा ठेवत नाहीत. आपण स्वतः जसं वरवर एखाद्याला पाठिंबा देऊन प्रत्यक्ष निवडणुकीत त्याचा करेक्ट कार्यक्रम केलाय, तसंच आपल्या बाबतीतही घडू शकतं ही भीती शरद पवारांच्या मनात असल्याने आपल्या संपूर्ण कुटुंबाला पहिल्यांदाच प्रचारात उतरवण्याची वेळ शरद पवारांवर आली आहे का, अशी चर्चा आता बारामती परिसरातच होऊ लागली आहे.